बऱ्याच वेळा घरातल्या भाज्या संपून जातात आणि मग भाजीला काय बनवावं हा मोठा प्रश्न पडतो. तर अशा वेळेस अगदी सोपी, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये बनणारी पण तितकीच चटपटीत आणि चविष्ट तोंडाला चव आणणारी अशी ही शेव टमाट्याची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपी आहे, झटपट बनवून तयार होते. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी तेलामध्ये हिंग, जिरं आणि मोहरीची फोडणी करून घेतली आहे. यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आलं लसणाची पेस्ट आपण छान 1 मिनिटभर परतवून घेऊ, म्हणजे तिचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आता याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घातले आहेत. कांदे आपल्याला छान सोनेरी रंगाचे होईस्तर छान परतवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता एक 3 ते 4 मिनिटांमध्ये कांद्याला मस्त गोल्डन कलर आलेला आहे. कांदा आपला छान परतला आहे. आता याच्यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालू. तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद, लाल तिखट घातलेला आहे, चवीप्रमाणे तुम्ही लाल तिखट घाला. थोडासा काळा मसाला घातला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर देखील घातली आहे. आणि आता मसाले आपण छान तेलामध्ये परतवून घेऊ. मसाले देखील आपले व्यवस्थित परतले. आता मी इथे 2 टमाट्यांची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली आहे आणि आता आपण टमाट्याची पेस्ट या मसाल्यांमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टमाटे तुम्ही बारीक चिरून देखील घालू शकता, पण त्यामुळे भाजीचं टेक्स्चर थोडंसं वेगळं येईल. टमाट्यांची पेस्ट करून घातल्यामुळे भाजीचं टेक्स्चर खूप छान येतं. तसंच याच्यामध्ये तुम्ही इथे दही देखील घालू शकता. यात मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मसाले अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. कांदा टमाट्याची पेस्ट देखील छान एकजीव झालेली आहे. भाजीची ग्रेव्ही आपली तयार आहे. आता याच्यामध्ये मी इथे बारीक शेव घातलेली आहे. तुम्ही भावनगरी शेव देखील वापरू शकता. आणि पुन्हा आपण शेव व्यवस्थित मिक्स करून घेऊ. याच्यावर छान कोथिंबीर भुरभुरायची आहे. मस्त अशी आपली चटपटीची शेव टमाटरची भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. ही भाजी गरम गरम पोळीसोबत खूप मस्त लागते. तुम्ही देखील ही भाजी करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपी व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.